संचालक श्री कैलास साळुंखे सर, आदरणीय मॅडम, आमचे मित्र श्री अमोल डोंगरे सर, श्री पुष्कर कडू साहेब, श्री अमोल लवांडे सर आणि आमचे मित्र श्री परमेश्वर बिरादर सर. मित्रांनो, 2017ला माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे BE electrical इंजिनिअरिंगमध्ये. जून जुलै 2017ला प्रशासकीय अधिकारी बनण्यासाठी पुण्यात आलेलो. 18ची कंबाईन जी असते, कंबाईन आपली पूर्वपरीक्षा सगळ्यांना माहिती आहे ना? 18ची कंबाईन नापास, 19ची कंबाईन पूर्वपरीक्षा पास, मुख्य परीक्षा PSIमध्ये पास. ग्राउंड असतं PSIला, फिजिकल टेस्ट सरांनी आता सांगितलं, पुष्कर कडू सरांनी. 800 मीटर रनिंग असते. 800 मीटर रनिंगला 2 मिनिट 30 सेकंदमध्ये यावं लागतं. टाईम लागला तिथं 2 मिनिट 32 सेकंद. एक्स्ट्रा किती सेकंद झाले? 2 सेकंद. 2 सेकंदामुळे 6 मार्क कमी झाले ग्राउंडचे. इंटरव्ह्यू दिला, PSI नापास. 2020 कंबाईन नापास, 2021 कंबाईन नापास, 2022 2 पोस्ट राज्यात पहिला. हे सुरुवातीलाच साळुंके सर सांगण्याचा उद्देश माझा हा, अपयश जर तुम्हाला आत्ता येत असेल, कंटिन्यू सतत अपयश जर येत असेल ना, तर लक्षात ठेवा, स्वतःला एक गोष्ट सतत सांगत राहा की माझा संघर्षाचा काळ चालू आहे आणि संघर्ष हे प्रगतीचं लक्षण असतं. ज्यावेळेस तुम्हाला संघर्ष करावा लागतो ना, तुमच्यामध्ये प्रगती होत असते. 2019चं ज्यावेळेस PSIचं ग्राउंड मी दिलं, आफ्टर कोविड ग्राउंड झालं, पुण्यात बोलवलेलं होतं, त्यावेळेस करंट ॲड्रेसनं ग्राउंड होतं डोंगरे साहेब. आता परमनंट ॲड्रेसनुसार आहे विभागाच्या ठिकाणी. करंट ॲड्रेस पुण्याचा असल्यामुळे पुण्यात बोलवलेलं. मला लक्षात आलं 2 मिनिट 32 सेकंद, 8:30 8:45ला ग्राउंड संपलं PSIचं. बाहेर आलो, वडिलाला फोन लावला. वडिलाला दादा म्हणतो मी, दादा माझं ग्राउंड खराब झालं, मी काय पास होत नाही, मी नापास होतो. लहान लेकरासारखं ढस ढस रडलो. माझा बाप तिकडून रडायला लागला. म्हणे बेटा काही होत नाही, तू ये इकडं, आपण बघू काहीतरी करू, दुसरं कुठंतरी कर, प्रायव्हेटला कर, काहीतरी कर, जाऊ दे, सोडून दे नाद. रडलो, फोन ठेवला, बोललो, बरंच त्यांनी समजावून सांगितलं, नातेवाईकांनी समजावून सांगितलं. मनातल्या मनात त्या दिवशी एकच गोष्ट स्वतःला बोललेलो होतो, आज रडलोय, ह्याच्यानंतर तेव्हाच रडेल ज्यावेळेस माझा रिझल्ट येईल. आणि त्याच दिवशी ज्या दिवशी रिझल्ट लागला 21 डिसेंबरला, वडिलांना डबल फोन लावला, दादा राज्यात पहिला आलोय म्हटलं.
ह्या दोन रडण्यामधला जो प्रवास आहे ना मित्रांनो, हा आपल्याला वाटतं की खूप सोपा आहे, 2 वर्ष सहज गेले असतील म्हणून. खूप अभ्यास करावा लागतो बरं, पहिला येण्यासाठी, दुसरा येण्यासाठी, पोस्ट मिळवण्यासाठी. कारण तुम्हाला माहिती आहे 2.5 ते 3 लाख फॉर्म येतात जवळपास. जागा किती असतात? STIला आत्ता 93 जागा होत्या आणि सब रजिस्ट्रारला 78 जागा होत्या. 93 जागेत पहिला येणं, 78 जागेत दुसरा येणं. आता 2 पोस्ट आहेत. आता विषय असा आहे की तिथं सब रजिस्ट्रारला दुसरा कसा, तर जो फर्स्ट रँक आहे विश्वजित पाटील सर, आमचे मित्रच आहेत, आमचा ग्रुपच होता सगळ्यांचा, आमचे मित्रच आहेत, त्यांचे आणि माझे मार्क सेमच आहेत फर्स्ट रँकचे. पण ते एज क्रायटेरिया असल्यामुळे ते गेले 1 नंबरला आणि मी आलो 2 नंबरला. आमचं नंतर बोलणं झालं, ते म्हणे की आपण दोघं संयुक्त प्रथम आहेत. मग ते 2 पोस्ट आता सध्या मिळालेले आहेत. म्हणजे वेळ अशी होती की ज्यावेळेस माझी प्रिलिम निघत नव्हती, आता की 2 पोस्ट मिळालेले आहेत, एक ऑप्टिंग आउट करायचं. आता हे मला तुम्हाला एवढंच याच्यासाठी सांगायचं की बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण द्यायचं तुम्हाला. बाबासाहेब आंबेडकर निळा कोट घालायचे सतत, आणि लोक त्यांना विचारायचे की तुम्ही निळा कोट का घालतात, तर बाबासाहेब म्हणायचे की माझा जो समाज आहे शेवटातला शेवटचा, ज्यांना अंगावर घालायला कपडे नाही आहेत, जे खूप गरिबीचं खूप दारिद्र्याचं जीवन जगतायत, त्यांनी माझ्याकडे बघावं आणि मी असा का झालेलो आहे हे विचार करावा. मग त्याचं कारण काय आहे? अभ्यास आहे. तुकाराम महाराज काय म्हणतात? असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. हे अभ्यासामुळे निदान माझ्या लेवलला येऊन पोचावेल. बाबासाहेबांच्या लेवलला कधीच कोणी पोहोचणं शक्य नाहीये. मी तर खूप लहान माणूस आहे, पण आपण स्पर्धा परीक्षा करणारे सगळे भाऊ बहीण आहेत. हे सर्व शक्य आहे मित्रांनो. याच्यासाठी तुम्हाला संघर्ष करावाच लागणार आहे. आता अभ्यासाचं बोलायचं झालं तर आपल्या अभ्यासाच्या ज्या चुका होत आहेत, मागच्या वारंवार ज्या परीक्षा आपण देत आलेलो आहेत, त्या चुका एका पानावर सरळ लिहून ठेवायच्या. काय काय चुका लिहायच्या, सरळ लिहायचं. मित्रांसोबत टाइमपास 15 मिनिट, ही चूकच मानायची. कारण मित्रांना आपण जर 5 मिनिट दिलेले तिथं 15 मिनिट थांबायलो, ती चूकच मानायची. चहापाशी गेलो, चहाला वेळ लागतो प्यायला 5 मिनिट, थांबलो अर्धा तास. ह्याचं काय चालू आहे, त्याचं काय का चालू आहे, त्याचं हिच्यासोबत हे असले ह्या ह्याच्यात पडूच नका तुम्ही. तुम्ही स्वतःला आयसोलेट करा मित्रांनो. आयसोलेट केल्याशिवाय पर्याय नाही. आयसोलेट म्हणजे स्वतःला वेगळं करा. ज्यावेळेस तुम्ही समाजापासून पाठ करून तुमच्या स्वतःकडे लक्ष देता ना, अख्खा समाज तुमच्या पाठीशी उभा राहतो. तुम्ही फक्त सिंह असून चालत नाही, मेहनत तुम्हाला करावीच लागते. संस्कृतमधलं एक सुभाषित आहे मित्रांनो, उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्यानी न मनोरथे. उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्यानी न मनोरथे ही नहि सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगाः. म्हणजे काय, जरी तुम्ही सिंह असाल जरी तुम्ही सिंह असाल, शिकार करायला तर तुम्हाला जंगलात जावं लागेल ना रे. नाही तर काय म्हणायचं का मी सिंह आहे मला शिकार आणून द्या? झोपलेल्या सिंहाला हरिण भेटेल का? मेहनत तुम्हाला करावीच लागणार आहे, त्यावेळेसच तुम्हाला पोस्ट मिळते. चुका सगळ्या एका पानावर लिहून काढायच्या. आता माझ्या आई वडील जर तुम्हाला दाखवले ना, तुम्ही म्हणणारे नाहीत की यांचा मुलगा रँक 1 मारेल म्हणून. माझ्या आई वडिलांचे एवढे कष्ट आहेत, धोत्रातला आहे माझा बाप. मी बीड जिल्ह्यातला आहे, परळी तालुक्यातला आहे. परळी तालुक्यात कनेरवाडी भोपळा नावाचं गाव आहे. आमचे रमेश काका इथं आलेले आहेत, त्यांना माहिती आहे सगळं. लहानपणापासून ते वडिलांसोबत वडिलांचा संघर्ष बघितलेला आहे. माझे आजोबा, माझे वडिलांचं वय 13-14 वर्षाचं असताना एक्सपायर झालेले. 4 बहिणी आहेत वडिलांना. चारही बहिणींचं, माझ्या चारही आत्यांचं लग्न लावणे, माझ्या कंठ दाटून येतो वडिलांबद्दल बोलायचं झालं तर. चारही आत्यांचं लग्न लावले, त्यांचे संसार उभे करणे, माझ्या बहिणींचं लग्न लावणे, त्यांचे संसार उभे करणे, मला शिकायला ठेवणे. समाज आहे ना आपल्या शेजारचा, इतका बोलतो मित्रांनो. स्पर्धा परीक्षा पोरांना करणाऱ्या पोरांना तर काय काय बोलतो हे सगळं मी अनुभवलेले. दुर्लक्ष करायला शिका. फक्त आई वडिलांचा चेहरा डोळ्यासमोर ठेवा, त्यांचे संघर्ष, त्यांचे कष्ट लक्षात ठेवा. पोटाला चिमटा काढून एक वेळ उपाशी राहून आपल्याला पैसे पाठवते तिथं. जे ग्रामीण भागातून इथं आलेले आहेत पुण्यात, 12-13 हजार रुपये महिना आपल्याला बाजूला काढून, ते आपला खर्च त्यांचा बाजूला काढून, विचारा कधी बापाला कधी कपडे घेतले म्हणून. घेतले का हो आपल्या समोर बापानं कधी कपडे? घेतच नाही. पोरा तुला काय लागते, पोरी तुला काय लागते, पुस्तकाला याला त्याला पैसे देते आपला बाप माया आपल्याला. ह्याचं हे जाणीव ठेवा डोळ्यासमोर. मोबाईलवर टाइमपास कमी करा. इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, युट्यूब हे जरा बघणं जरा कमी करा. क्वालिटी बुक्स वापरा. आता सुद्धा जर मोबाईलवर तुमचा टाइमपास होत असेल ना, एक आयडिया करा, मी केलेली, बघा जमतंय का. माझ्या मोबाईलच्या वॉलपेपरला मी माझ्या वडिलांचा फोटो ठेवलेला आहे. हे वडील आहेत माझे. बघितल्या बघितल्या खाडकन डोळ्यासमोर काय येते, अरे माझा बाप तिकडे रानावानात फिरायला अभिषेक सत्यनारायण करीत, आणि मला एसीच्या लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करणं होत नाही. आपले वडील आपण सामान्य घरातलेत ना, कशाला टाइमपास करायचा आहे. आजचं सर स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांमध्ये एक असं एक खूप नवीनच फॅड आहे, मित्रांसोबत ग्रुप करायचा आणि चर्चा करत बसायच्या काहीतरी अवांतर. हे सोडून द्या, तुम्ही आयसोलेट करा आणि ग्रुप चांगला बनवा. बनवायचं ना तुम्हाला, चांगला बनवा. आता इथं बसलेले जे आहेत ना डोंगरे सर, अमोल डोंगरे सर, ते आणि मी, आमची लायब्ररी एकच. आम्ही अभ्यासाशिवाय दुसरं काहीच बोलत नव्हतो. 2 ते 3 घंटे दिवसातले बसत होतो स्वतः अभ्यास करत. सब रजिस्ट्रारचे लॉ पण डिस्कस करायचो आणि STIचं इकॉनॉमिक्स पण डिस्कस करायचो. दोघांनी करत करत त्यांनाही 2 पोस्ट भेटलेल्या आणि मलाही 2 पोस्ट भेटलेल्या. ते ऑलरेडी PSI होते, पुन्हा 2020च्या बॅचचे PSI होते, एक्सटेन्शन टाकून अभ्यास केलेला. हे मित्रांनो तुम्ही मला एवढंच सांगायचं तुम्हाला, कॉम्पिटिशन खूप टफ झालेलं आहे आता वरचेवर. तुम्हाला स्वतःमध्ये बदल करावेच लागतील, स्वतःला इम्प्रूव्ह करावेच लागेल. आता इम्प्रूव्ह कसं करायचं, बदल कसे करायचे, तर याच्यासाठी सरळ साधं सांगतो. एक डायरी घ्यायची छोटीशी बाजारातून विकत, आपला जो दिवसाचा दिनक्रम आहे ना, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत लिहून ठेवायचं त्याच्यावरती. 6 ते 8:30 पर्यंत काय केलं, 8:30 नंतर चहा प्यायला गेलो, नाश्त्याला गेलो, हे सगळं रात्री झोपेपर्यंत लिहून ठेवायचं. यांना काय होतं माहिती का, पुढचा जो दिवस येतो तो आपला ब्रेन ॲटोमॅटिक स्वतःला सांगतो की नाही बाबा, काल मी माझा 6 तासाचा अभ्यास झालेला आहे, आज मी निदान 1 तास वाढवला पाहिजे. ह्या सगळ्या चुका आणि ही सगळी डायरी तुम्ही वापरा, तुम्हाला यश नक्की भेटेल. आणि जर अपयश जर आलेलं आहे ना, त्याला पचवायला शिका. समाज हा बोलतच असतो, पाहुणे रावळे बोलतच असतात, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला जर खूपच टेन्शन आलं असेल तर एकच गोष्ट सांगतो, मला कोणी विचारत नव्हतं परळीतलं, कोणीच विचारत नव्हतं. 21 तारखेला रिझल्ट लागला, 23 तारखेला परळीला गेलो सर मी. अख्ख्या तालुक्यात आपली एवढी रॅली कधीच निघालेली नाही आमदार आणि खासदाराच्या नंतर. आहे फक्त आणि फक्त अभ्यासामुळेच मिळालेलं आहे. हे बुके हारण मी कधी बघितलेले नव्हते, बुके कसं असते ते अभ्यासामुळे. आता बघायलोय 4 पोते हारांचे भरलेत घरात माझ्या आणि 6 पोते सर बुकेंचे भरलेले. ज्यांची कधी ओळखही नाही ते येऊन गळ्याला पडायलेत, वा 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 गा, एक नंबर एक नंबर. हे सगळं तुम्हाला तुमच्याही आयुष्यात येणार आहे. मग कधी येणार आहे? जर तुम्ही सातत्य ठेवलं. कडू सरांनी आता बरोबर सांगितलं, सातत्य हे खूप महत्वाचं आहे. एक दिवस अभ्यास केला, दुसऱ्या दिवशी गेले कुठे 1 घंटा 1.5 घंटा सिंहगडलाच फिरून आले, ट्रेकिंग करून आले. फिरा तुम्ही, पण पूर्ण आठवडा अभ्यास करा आणि मग एक दिवस फिरायला जा. त्याच्यामुळं सातत्य ठेवा, अपयश आलं ते पचवायला शिका, घाबरू नका, यश मिळतं. आपल्या चुका लिहून ठेवा. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर हा अभ्यासाचा खूप कोर आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. जरी तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल, MPSCची करत असाल किंवा मिलिटरीची करत असाल, प्रिव्हियस इयरचे जे प्रश्नपत्रिका आहेत त्या सगळ्या चाळा, त्याचं वारंवार रिवाईज करा आणि शिक्षकांशी विशेषतः खूप प्रेमानं आणि सलगीनं बोलायला शिका. शिक्षक हे दुसरे माता पिता असतात. आता बडे सरांकडे मी सब रजिस्ट्रारच्या लॉच्या बॅचला होतो. आपल्या तिकडची जी विद्यानिकेतनची अकॅडमी आहे तिथं व्हायची ती बॅच. सकाळी 7 वाजता आणि रात्री दुपारी म्हणजे 7 ते 9 असा टाइम असायचा, 2-2.5 घंटे. बडे सरांनी एक एक मुद्दा कलमातला सब रजिस्ट्रारला कायदे होते, registration act, stamp act, special marriage act आणि ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट, कलमातला एक एक मुद्दा एकदम व्यवस्थित समजावून सांगितलेला. शिक्षक आपल्यासाठी खूप मेहनत घेतात हे लक्षात ठेवा. आपण जर त्यांच्या 50% जरी मेहनत घेतली ना तर आपल्याला सहज पोस्ट मिळेल. आणि सर्वांना एकच लास्ट सांगणे आणि सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा आहे, तुम्ही त्या बेंचपासून या स्टेजपर्यंत येऊ शकता, इथे तुमचे सत्कार होऊ शकतात. आजचा जो हा आमच्या आयुष्यातला जो सोन्याचा दिवस आहे हा तुमच्याही आयुष्यात येऊ शकतो. फक्त टाइमपास करणं बंद करा, मोबाईलचा वापर कमी करा, अभ्यासावर जास्त लक्ष द्या, मायबापाचे कष्ट डोळ्यासमोर ठेवा, मायबाप मर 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 करतायत आपल्यासाठी एवढंच लक्षात ठेवा आणि अभ्यासाला लागा. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा चांगला वापर करा, एवढंच तुम्हाला सांगतो. आणि मला इथं बोलवल्याबद्दल कार्यक्रमाचे Vidyaniketan Academy चे संचालक कैलास साळुंके सर आणि मॅडमचं विशेष करून धन्यवाद मानतो आणि लांबलेलं भाषण थांबतो. धन्यवाद.